तर जय श्रीराम मित्रांनो, माझा आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण भेट देणार आहोत Jalna जिल्ह्यातील Ambad शहरामध्ये असलेल्या हजारो लोकांना व्यसनमुक्तीचा मार्ग दाखवणारे श्री नाथ भक्त गुरुवर्य गोकुळ महाराज यांच्या संकल्पनेतून नवनिर्माण होत असणाऱ्या गोरक्षनाथ धाम या ठिकाणी आपल्याला लवकरच नवनाथांचे मंदिर पाहायला मिळणार आहे आणि त्या मंदिराच्या शेजारीच आपल्याला गोशाळाही पाहायला मिळणार आहे. तर मग आजच्या ब्लॉगमध्ये आपण या ठिकाणाला भेट देऊयात, या ठिकाणाची सविस्तर माहिती घेऊयात आणि गुरुवर्य गोकुळ महाराज यांच्याही कार्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊयात. तर मग कसल्या प्रकारच्या उशीर न करता सुरुवात करूया आजच्या आपल्या ब्लॉगला. ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तर जय श्रीराम मित्रांनो, जसं की आता आपण आलेलो आहोत Ambad शहरामध्ये. तर Ambad शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापासून पाचोडच्या दिशेने जात असताना साधारणतः 1 किलोमीटरांच्या अंतरावरती आपल्याला एक उजव्या बाजूला जाणारा रस्ता दिसतो. तो रस्ता आपल्याला शिक्षक कॉलनीकडे घेऊन जातो. तोच रस्ता आपल्याला गोरक्षनाथ धामाकडेही घेऊन जातो. तर मित्रांनो, पाचोड रोडपासून पुढे आल्यावर साधारणतः 800 ते 900 मीटरांच्या अंतरावरती आपल्याला गोरक्षनाथ धाम हे ठिकाण पाहायला मिळते. तर जसं की आता आपण गोरक्षनाथ धाम या ठिकाणी पोहोचलेलो आहोत, तर आता आपल्याला या ठिकाणाची व गुरुवर्य गोकुळ महाराजांच्या कार्याची सविस्तर माहिती Ambad शहरातील नाथभक्त परिवारातील काही सदस्य देतील.
सर्वात प्रथम मी सर्व नाथ भक्त मित्र परिवारातर्फे आमचे लहान बंधू Ambad चे प्रसिद्ध असे ब्लॉगर, ज्यांनी युट्यूबवर त्यांच्या Aditya Ugale Vlogs या माध्यमातून तरुणांमध्ये एक नवी प्रेरणा, एक नवा उत्साह निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मी नाथ भक्त परिवारातर्फे त्यांचे हार्दिक असे स्वागत करतो व आपणाला सांगू इच्छितो की आपण आज ज्या ठिकाणी उपस्थित आहोत हे प्रांगण आहे गुरुवर्य नाथ भक्त आदरणीय गोकुळ महाराज यांच्या संकल्पनेतून Ambad शहरात जे गोरक्षनाथ धाम व Navnath mandir व Goshala निर्माण होत आहे, त्या अशा पवित्र अशा ठिकाणी आज आपण येथे उपस्थित आहोत. मी आदरणीय गुरुवर्य नाथ भक्त गोकुळ महाराज यांच्याबद्दल सांगू इच्छितो की Ambad शहर व तालुक्यातील शेकडो तरुणांना व्यसनापासून दूर करण्याचं काम आदरणीय गुरुवर्य गोकुळ महाराज यांनी केलेलं आहे. आज शेकडो तरुण व्यसनापासून दूर जाऊन व्यसनमुक्तीच्या मार्गावर लागलेले आहेत. तसेच ह्या जागेचे जे मालक आहेत सर्जेराव मामा गडगुळ यांनी सामाजिक भान जपून व शेकडो तरुणांनी व्यसनापासून दूर गेल्यामुळे त्यांनी स्वखुशीनं 6000 स्क्वेअर फीट, जिची जर आज मालकी हक्काची किंमत जर बघितली तर कोट्यवधी रुपयांची जमीन गुरुवर्य नाथ भक्त गोकुळ महाराज यांना दिलेली आहे. त्याबद्दल नाथ भक्त मित्र परिवारातर्फे मी आदरणीय सर्जेराव मामा गडगुळ व त्यांच्या परिवाराचे सुद्धा आभार मानतो व सर्व Ambad शहर वासीय व तालुक्यातील सर्वांना सांगू इच्छितो की या गोशाळेच्या माध्यमातून, नवनाथ धामच्या माध्यमातून व्यसनमुक्तीचं कार्य एक चळवळ सुरू झालेली आहे. या चळवळीत आपण सर्वांनी खारीचा वाटा उचलावा. तसेच या गोशाळेच्या माध्यमातून ज्या आज रोजी आपण हिंदू धर्मात गोमातेला सर्वात महत्वाचं असं आईचं स्थान दिलेलं आहे, त्या गोमातेचं रक्षण व संगोपन करण्याचं कार्य गुरुवर्य नाथ भक्त गोकुळ महाराज यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी होणार आहे. मी सर्व माझ्या मित्रपरिवारातील हा ब्लॉग पाहणाऱ्या सर्वांना सांगू इच्छितो की आपण एक वेळ या ठिकाणी येऊन या कार्याचा अनुभव घ्यावा व सर्वांनी सहकार्य करावं. तसेच आपण आज बघू शकता या ठिकाणी Ambad शहरातील सामाजिक कार्यकर्ते, ज्या परिवारानं एक प्रकारची सामाजिक चळवळ जगवण्याचा प्रयत्न केला, जे बाळानगरचे सर्वे सर्व आहेत स्वर्गीय रामेश्वर मामा जाधव यांचे जे चिरंजीव आहेत विजय जाधव, ते आज रोजी ते उत्कृष्ट असे शेतकरी आहेत. त्यांनी आज त्यांच्या परिवाराच्या वतीनं निशुल्क पद्धतीनं एक बोरवेल इथे दिलेला आहे आणि चांगल्या पद्धतीनं इथं पाणी लागलेलं आहे. नक्कीच या पाण्याचा उपयोग गोशाळेच्या आणि Navnath मंदिराच्या कामी येईल. त्याबद्दल त्यांचेही मी नाथ भक्त परिवारातर्फे हार्दिक असे आभार व्यक्त करतो व सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण या व्यसनमुक्तीच्या चळवळीत तसेच या गोरक्षणाच्या चळवळीत सर्वांनी सहभागी व्हावं. एकदा या ठिकाणी येऊन इथला अनुभव घ्यावा. उत्कृष्ट दर्जाचं बांधकाम येथे सुरू आहे, सर्वांच्या मदतीने सुरू आहे. Ambad शहरातील उद्योजक, विविध क्षेत्रात कार्य करणारे लोक, ज्यात डॉक्टर, वकील, शेतकरी, शेतमजूर, विविध सामाजिक संघटनेत काम करणारे, विविध पक्षाचे पदाधिकारी, या सर्वांच्या माध्यमातून हे भव्य दिव्य असं गोरक्षनाथ धाम Navnath mandir व गोशाळेचं येथे कार्य सुरू आहे. मी इथे व्यसनमुक्तीच्या बाबतीत एक चळवळ निर्माण करणारे तरुणांना, शेकडो तरुणांना व्यसनापासून दूर करून त्यांच्या कुटुंबाला आनंदी जीवन कसं जगायचं याचा मार्ग दाखवणारे व या गोशाळेचे व Gorakshnath मंदिराचे संकल्पक, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक गुरुवर्य नाथ भक्त गोकुळ महाराज यांचा परिचय येथे करून देऊ इच्छितो. यांच्या माध्यमातूनच ही चळवळ आज रोजी सुरू आहे. येथे उपस्थित सर्व तरुण हे विविध जाती धर्माचे आहेत, पण सर्वांना एका जागेवर जोडण्याचं कार्य आदरणीय नाथ भक्त गुरुवर्य गोकुळ महाराज यांनी केलेलं आहे. व मी सर्वांना सांगू इच्छितो की आपण या ठिकाणी एकदा भेट द्यावी व या गोशाळेच्या तसेच व्यसनमुक्तीच्या चळवळीत आपण सर्वांनी सहभागी व्हावे ही विनंती करतो. आदेश.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण श्री गोरक्षनाथ धाम व गुरुवर्य गोकुळ महाराजांच्या कार्याची थोडक्यात माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल समस्त नाथ भक्त परिवाराचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचेही खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आदेश.